नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी सुनीता जिंदाल, दिल्लीत राहते. मी श्री अमा भगवानांबद्दल सतत ऐकत होते, पण 2022मध्ये परमभक्त असलेल्या माझ्या चुलत बहिणीने मला त्यांच्याशी परिचित करून दिले. त्यांचे अनुसरण करत असताना मी अनेक चमत्कार घडताना बघितले. 2023मध्ये प्रथमच मी हवनात भाग घेतल्यानंतर माझा सुरुवातीचा अनुभव मी सांगत आहे. मी बँकेकडून 36 लाखाचे कर्ज घेतले होते, पण अनपेक्षित परिस्थितींमुळे आम्ही मूळ मुद्दलही परत करू शकलो नाही. बँक आमच्यावर व्याज लावत होती आणि ती रक्कम 88 लाख झाली, ज्यामुळे आम्ही प्रचंड दुःखी झालो होतो. दुसरीकडे बँकेने आम्हाला घर सोडायला सांगितले होते. हवनामध्ये या गोष्टीचा परिहार देण्यासाठी मी माझ्या प्रिय भगवानांना प्रार्थना केली. माझ्या प्रार्थना अद्भुतरित्या ऐकल्या गेल्या आणि बँकेने 32 लाखाची व्याजाची रक्कम माफ केली. राहिलेले कर्ज आम्ही घर विकून फेडले, ज्याच्यासाठी आम्ही कर्ज घेतले होते. श्री परमज्योतींच्या कृपेने आम्ही कर्जमुक्त तर झालो, पण आम्ही 2 BHKचा फ्लॅट घेतला, जे माझ्या ईश्वराच्या मदतीशिवाय शक्यच नव्हते. अनंतकोटी धन्यवाद माझे परमपूजनीय श्री परमज्योती. आमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी धन्यवाद. माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे. मी सदैव तुमच्या दिव्यचरणी आहे.